नमस्कार, तर मी बनवते भरलेल्या खेकड्याचं कालवण. खेकडी साफ करून घेतलेत आणि ज्या अंगड्या असतात ते एक चमचा तांदळाचं पीठ घालून मिक्सरला वाटून घेतल्या. बेसन पीठ घेतले एक वाटी, त्याच्यामध्ये मसाले घालून घेतले, मीठ. हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आणि खेकड्याचं मागचं कवच असतं त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि वरून धाग्याने बांधून घ्यायचं, म्हणजे ती खेकडी सुटणार नाही. अंगड्यांचं वाटण पाणी घालून गाळून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करून ठेचलेला आलं, लसूण, कढीपत्ता, कांदा चवीप्रमाणे मीठ घालून परतून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचं, मसाले घालायचे. मसाले घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. खेकडे घालून घ्यायचे. तयार केलेलं वाटणाचं पाणी घालायचं, मिक्स करायचं. वरून कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. 15 मिनिटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. वरून कोथिंबीर घालायची. हे आपलं कोकणी पद्धतीचं भरलेलं खेकड्याचं कालवण बनवून तयार आहे. हे आपण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.